तर शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण आलो आहे मुक्काम पोस्ट माजरी मसला, तालुका नांदगाव खंडेश्वर, जिल्हा अमरावती येथे. तर आज आपल्यासोबत शेतकरी आहे. आज आपण बघणार आहोत हरभऱ्याचा प्लॉट, ज्या या शेतकऱ्यांनी जैव सेंद्रिय शेती पद्धतीचा अवलंब करून या हरभरा प्लॉटचा हरभरा प्लॉट त्यांनी तयार केलेला आहे. जैव सेंद्रिय पद्धत म्हणजे अल्ट्रासी आणि बायोरिच वापरून यांनी या प्लॉटला तयार केलेला आहे. तर शेतकरी आपल्यासोबत आहे. पहिले आपण शेतकऱ्याचा परिचय घेऊ, त्याच्यानंतर त्यांचे मनोगत आपण ऐकून घेऊ. तर दादा राम राम, तुमचा परिचय द्या पूर्ण.
राम राम. माझं अ, मनदेव डोमाजी चव्हाण, राहणार मांजरी मसला, मुक्काम पोस्ट अ, मांजरी मसला, जिल्हा अमरावती, तालुका नांदगाव खंडेश्वर.
आता तुम्ही हे हरभऱ्याचा प्लॉट केलेला आहे अल्ट्रासी आणि बायोरिच वापरून, तर काय वाटते तुम्हाला?
हो. हो.
थोडासा अनुभव सांगा ना शेतकऱ्यांना.
रिझल्ट कीटकनाशकपेक्षा चांगला आहे.
म्हणजे आता तुम्हाला याच्यामध्ये काय फरक दिसतो? म्हणजे फुटवे झाले किंवा जे सेटिंग झालं, फ्लावरिंग आहे, याच्यामध्ये तुम्हाला काय फरक दिसतो? म्हणजे
याच्यातनी दरवर्षीप्रमाणे मी चना पेरत होतो, पण अ, याच्यातनी म, घाट्याची संख्या जास्त आहे.
घाटाची संख्या जास्त आहे,
अ, झाड पण अ, म, जास्त न- फुटव्यानं डेव्हलपमेंट झालं.
बरं, फुटवे जास्त आहे, गाठ्याची संख्या जास्त आहे आणि तुमच्या भागात रासायनिकचे प्लॉट पण असतील, तर त्याच्यामध्ये आणि त्याच्यामध्ये तुम्हाला काय फरक दिसते?
हो. आहे ना. जमीन आसमानाचा डबलचा फरक आहे.
डबलचा फरक आहे. तर मला सांगा, आता याच्यामध्ये तुम्ही काही वापरला आहे का रासायनिक?
रासायनिक काहीच नाही वापरलं आहे, फक्त जीवामृत, अल्ट्रासील आणि ते आता बायोरिच.
अल्ट्रासी आणि बायोरिच, बायोरिचचा वापर करून तुम्ही हा प्लॉट तयार केलेला आहे.
हो.
निर्णय घेऊनच तो प्लॉट, हा निर्णय वाया गेला तरी चालेल, या निर्णयामुळेच आम्ही हा प्लॉट तयार केला होता.
हो, हे असं मी पक्काच निर्णय केला होता. तुमचा कार्यक्रम ऐकला.
त्याच्यामुळे बाकी काही वापरलंच नाही. पहिला निर्णय केला की ऑर्गॅनिकमध्येच जायचं, हा प्लॉट स्पेशल ऑर्गॅनिकमध्येच ठेवायचा.
बर बर
त्याच्यामुळं पेस्टिसाईड कोणतंच वापरलं नाही,
बर बाहेरचं काही रासायनिक
नाही नाही,
बिलकुल अजिबात
वापरलं नाही.
काहीच नाही.
नाही. आणि कम्पॅरिझनमध्ये दुसरा पण प्लॉट आहे, म्हणूनच आम्ही उत्साहानं इकडे प्लॉटसाठी आलो की कम्पॅरिझनमध्ये चण्यामध्ये दुसरा प्लॉट आहे आणि अं, समोर चियाचा प्लॉट आहे.
बर,
आपण जर पाहिलं तर या सगळ्या गोष्टीत दोन प्लॉटमध्ये स्पष्ट तफावत दिसते, स्पष्ट.
तफावत दिसते. बर
म्हणजे तुम्हाला सांगण्याचा आणि बोलण्याचा हाच एवढा उद्देश की आम्ही म्हणजे आम्ही एवढे दिवस अं, बघत होतो की आम्हीच कन्फ्युजनमध्ये होतो की पेस्टिसाईड आणि सेंद्रियमध्ये काय कोणती तफावत आहे, ते स्पष्ट दिसून आली यावर्षी.
बर.
यांनी काळजीपूर्वक ह्या सगळ्या गोष्टी केल्या.
वास्तू पाहता तुमच्या कंपनीनं सांगितलं होतं की बा दोन तीन वर्षे तुम्हाला रिझल्ट कमी भेटन, पण असं शक्य नाही झालं. ते रिझल्ट पहिल्याच वर्षी जास्त आहे, कमी नाही आहे.
आता मी एक शेतकरी मित्रांना मी एक आता एक गोष्ट सांगू इच्छितो की शेतकऱ्यांच्या मनात एक भ्रम आहे का सेंद्रिय शेती वापरून लगेच रिझल्ट भेटत नाही, दोन दोन तीन तीन वर्ष ते सेंद्रिय वापरा लागते, त्याच्यानंतर रिझल्ट भेटतात.
नाही नाही,
तर असं काही तुम्हाला वाटलं का?
लगेच रिझल्ट आहे.
असं काहीच नाही, तात्काळ रि रिझल्ट आहे याच्यावाले.
तात्काळ रिझल्ट आहे. आणि तुम्हाला काय वाटते, तुम्ही दरवर्षी चना करता का?
दरवर्षी करतो,
तर दरवर्षीपेक्षा यावर्षी तुम्हाला उत्पन्नात भर पडेल असं तुम्हाला वाटते का?
शंभर टक्के वाटते.
आणि अजून एक तुम्हाला प्रश्न विचारतो महत्त्वाचा, खर्चाचा उत्पन्न म्हणजे खर्चाचा काय ताळमेळ आहे? म्हणजे रासायनिकपेक्षा याच्यात खर्च जास्त आहे सेंद्रियमध्ये का कमी आहे का बरोबरीत आहे? थोडंसं आमच्या शेतकरी मित्रांना सांगा.
दोनशे लिटर पाणी दोनशे लिटर दोनशे रुपयातनी तयार होते.
बर,
आणि मग औषधचा खर्च नसल्यामुळे फक्त मारण्याचाच खर्च आहे.
तर हे तुमचं क्षेत्र किती आहे हरभऱ्याचा?
ह्या क्षेत्र दोन एकर आहे.
दोन एकर आहे.
हं.
तर आता जनरली आम्ही जे प्रॅक्टिस करतो, आम्ही जे बघतो, तर शेतकऱ्यांचा खर्च जवळपास सहा ते सात हजार रुपयापर्यंत एक हरभऱ्याचा खर्च शेतकऱ्यांना येतोय.
होते ना.
तर तुम्ही किती खर्च केला?
मी म्हणजे काय आता त्याच्यातनी दोन किलो गूळ, शंभर रुपये आणि गोमित्र आणि शेण,
हां, बर बर.
शंभर रुपयाच्या पड्याला खर्चच नाही त्याचावाला.
आणि म्हणजे एक दोन एकराला तुम्हाला एक टेंटेटिव्ह खर्च किती आला असेल?
आणि जवळपास फवाऱ्याचा खर्च जर म्हणत असाल तर समजा मला मा मारण्याचे फक्त सोळाशे रुपये त्याच्यात मजुरी गेली आणि चारशे रुपये ते बाराशे रुपये, दोन हजार रुपये
बर, दोन हजार रुपये. म्हणजे दोन हजार रुपये खर्च करून तुम्ही दोन एकर हरभरा डेव्हलप केला आहे.
पुरा डेव्हलप होऊन आला आहे. हो,
आता शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता, चव्हाण साहेबांनी दोन हजार रुपये खर्च करून दोन एकराचा हरभरा डेव्हलप केलेला आहे. हे कुठेतरी विश्वास बसण्यासारखी गोष्ट नाही आहे. म्हणजे कुठेतरी शेतकऱ्यांचा याच्यावर विश्वास बसणार नाही. जरा तुमचा परिचय द्या.
मी विजय चव्हाण.
बर, तुमची पण शेती इथे आहे?
शेती आहे ना.
बरं, तुम्हाला काय वाटते हरभरा पाहून?
हरभरा खूप छान आलेला आहे आणि हरभऱ्याला एक शेती पण नाही आहे, हलकी जमीन आहे, मुरमाड आहे एकदम, पाहू शकता तुम्ही.
हम्म, हलकी जमीन आहे, एकदम मुरमाड जमीन आहे. हम्म.
किंवा असं ह दरवर्षी भाऊ हरभरा टाकत आहे याच्यात, पण एवढा काही आला नाही कधी.
हम्म. दरवर्षी तुम्हाला किती उत्पन्न व्हायचं हरभऱ्याचं?
दरवर्षी एकरी सहा सात सहा सातचा ॲव्हरेज भेटत होता इथं.
बरं, आता या वर्षी ही कंडिशन पाहून आता हे बघा तुम्ही, आपण एक दाखवू कास्तकारांना. याच्यामध्ये बघा पूर्ण सिरीज, हे बघा, कमीत कमी जर मोजलं आपण तर एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा आणि दोन वर तर फुलं आहेत, चौदा. चौदाची सिरीज इथं याच्यामध्ये आलेली आहे. तर अशी सिरीज तुम्ही याच्या अगोदर बघितली होती का?
नाही, याच्या अगोदर बघितलीच नाही,
याच्या अगोदर बघितलीच नाही.
अशी सिरीज राहतच नव्हती.
आणि तुम्ही दोन हजार रुपये खर्च करून तुमचा हरभरा तर डेव्हलप केलास, पण तुम्ही मला बोलले की माझे संत्र्याचे झाडं पण दुरुस्त झाले.
हं. हो हो, त्याच्यातच संत्र्याचे झाड पण फवारणी मग
म्हणजे त्याच ट्रीटमेंटमध्ये दोन हजारमध्ये तुम्ही हे संत्र्याचे झाडं किती आहे सर तुमचे?
संत्र्याला कुठलंच मी औषध नाही वापरलं दोन महिन्यापासून.
फक्त हे जे फवारे याच्यावर मारले तेच फवारे याच्यावर मारले, तर काय फरक पडला संत्रा?
बस बस हेच याच्यावर मारले.
थोडंसं दाखवू ना आपण कास्तकारांना.
संत्र्यातनी संत्र्यातनी फुटवे चांगले निघाले.
म्हणजे जे बाकी लोकांचे झाडं आहे त्याच्यापेक्षा हे फुटवे चांगले निघाले.
आता तुम्ही अ, थोडंसं दाखवा कास्तकारांना की बघा संत्र्यावर सगळ्यात मोठा जे एक प्रकोप आहे नागडीचा, तर इथं तुम्ही पूर्ण पानं इथे बघा, पूर्ण पान इथं निरोगी आहे, सशक्त आहे आणि पानाची साईज पण चांगली आहे.
नागळी वगैरे काहीच नाही.
म्हणजे कुठेतरी आता शेतकऱ्यांना मानसिकता बदलाची गरज आहे. कुठेतरी रासायनिकच्या विळख्यातून शेतकऱ्यांनी बाहेर यावं आणि सेंद्रिय पद्धतीचा अवलंब करून, जैव सेंद्रिय शेती पद्धतीचा अवलंब करून त्यांनी आपली शेती फुलवावी. त्यांना जमीन पण तुमची चांगली होईल, पीक पण चांगलं येईल आणि कुठेतरी तुमचा खर्चामध्ये बचत होईल. तर कुठेतरी तुम्ही खर्चामध्ये जेव्हा बचत कराल तेव्हा तुमच्या उत्पन्नामध्ये वाढ होईल. तर मी हेच सांगू इच्छितो शेतकरी मित्रांनो का तुम्ही जास्तीत जास्त जैव सेंद्रिय पद्धतीचा वापर करा आणि तुम्हाला अधिक अशा टाईपचे जर तुम्हाला अजून अशी मुलाखती जर बघायची असतील तर आमच्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. धन्यवाद.